नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Ghar ani Barach Kahi. अलीकडेच नवरात्र, दसरा, दिवाळी संपले. या दरम्यान आपण देवीच्या विविध रूपांना पूजलं. तसंच आपल्या आजूबाजूच्या स्त्रिया सुद्धा देवीच्या विविध रूपाप्रमाणे रोजच्या आयुष्यात जगत असतात. आई, बहीण, बायको, ऑफिस प्रोफेशनल, घर सांभाळणारी गृहिणी, प्रत्येक रूप खास आहे. तसंच अलीकडच्याच काळात आपल्या भारतीय महिला क्रिकेट संघाने विश्वविजेतेपद जिंकून आपल्या देशाचं नाव उज्ज्वल केलंय. त्यांची जिद्द, आत्मविश्वास पाहून असं वाटलं, या गुणांचा थोडासा अंश प्रत्येक स्त्रीमध्ये असतो आणि या प्रेरणेतून मला हा व्हिडिओ करण्याची कल्पना मिळाली. तर आजचा व्हिडिओ आहे देवीचे रूप रोजच्या आयुष्यात, स्त्रियांच्या नजरेतून एक संवाद. या व्हिडिओमधील सगळ्या महिला प्रोफेशनल स्पीकर्स नाहीयेत, तर त्या आपल्यासारख्या साध्या पण मनाने खूप मजबूत आहेत. त्यांनी त्यांच्या नजरेतून प्रामाणिकपणे आपली मतं मांडली आहेत. तर कृपया त्यांना प्रेमाने ऐका, जज न करता. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
नमस्कार, मी अदिती डाकवे. महाराष्ट्राच्या पालघर जिल्ह्यातील वसई या शहरातून मी आपल्याशी संवाद साधणार आहे. आज स्त्री ही आर्थिकदृष्ट्या सक्षम असणं किती महत्वाचं आहे या बाबतीत मी तुमच्याशी दोन शब्द बोलणार आहे. प्रत्येक स्त्रीने स्वतःच्या पायावर उभे राहिले पाहिजे, कारण आर्थिक स्वातंत्र्य हेच खरे स्वातंत्र्य आहे. आर्थिक स्वातंत्र्य हे केवळ पैशाबद्दल नसून ते तुमच्या निवड करण्याच्या आणि आयुष्याची दिशा ठरवण्याच्या क्षमतेशी संबंधित आहे. एका स्वतंत्र स्त्रीच्या हातात दोन गोष्टी असतात, स्वतःचे निर्णय आणि स्वतःचे भविष्य. कोणीही तुम्हाला घरी येऊन संधी देणार नाही किंवा हे जग जिंकायला हवे वगैरे असाही विचार करण्याची काहीही गरज नाही. म्हणूनच मैत्रिणींनो, माझी ही कळकळीची विनंती आहे की आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर व्हा, हातांना काम द्या. याच निमित्ताने तुमच्यातील प्रतिभा जगासमोर आणा, कमवत्या व्हा. स्वतःच्या वलयाला पटेल, क्षमतेला झेपेल असे कोणतेही काम निवडा. कुटुंबाची गरज असो वा नसो, तुम्ही स्वतःसाठी सक्षम व्हा. तात्पर्य हेच की या निमित्ताने स्वतःमधल्या तीला नव्याने जाणून घ्या. धन्यवाद.
नमस्कार, मी शिल्पा जोशी. मी ठाण्याहून तुम्हा सर्वांशी संवाद साधते आहे आणि आज मी फेमिनिझम या एका खूप महत्वाच्या विषयावर माझं मत इथे व्यक्त करणार आहे. आपल्या सगळ्यांना हे माहीतच आहे की फेमिनिझम म्हणजे काय, तर स्त्रीवाद जपण्यासाठीची चळवळ. आता स्त्रीवाद म्हणजे नक्की काय, तर स्त्रियांच्या हक्कांची आणि स्त्री पुरुष समानतेची जोपासना करणे. ते सर्वात प्रथम आपण एक गोष्ट आपल्या मनाशी पक्की केली पाहिजे की feminism is not about hating men किंवा स्त्रिया प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषांच्या वरचढ कामगिरी करू शकतात हे सिद्ध करणं म्हणजे फेमिनिझम नव्हे, तर स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने प्रत्येक क्षेत्रामध्ये उत्तम कामगिरी करू शकतात हा विचार मांडणं आणि त्यासाठी स्त्रियांना अधिकाधिक संधी उपलब्ध व्हाव्यात म्हणून प्रयत्न करणं म्हणजे फेमिनिझम होय. आता याची सुरुवात आपण आपल्या घरापासूनच केली पाहिजे. आता माझ्या बाबतीत बोलायचं तर फॉर्च्युनेटली मला माझ्या कुटुंबामध्ये कधीच असमानतेचा सामना करावा लागला नाही आणि त्यामुळे काय होतं, जेव्हा असं वातावरण फॅमिलीमध्ये असतं तेव्हा आपोआपच आपल्या मुलांमध्ये, मुलींमध्ये हीच शिकवण थ्रू एक्झाम्पल मिळते. तर मग आपण आपल्या घरामध्ये मुलांशी आणि मुलींशी समसमान वागणूक ठेवली पाहिजे. म्हणजे मग काय होईल की पुढच्या जनरेशनमध्ये ही समानता आपोआपच रुजवली जाईल. आणखी एक गोष्ट करावी ती म्हणजे की आपण प्रत्येक फॅमिलीमध्ये मुलांना त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या करिअरसाठी जसं प्रोत्साहन दिलं जातं तसंच इक्वली मुलींच्या शिक्षणासाठी, त्यांच्या करिअरसाठी सुद्धा आपण तितकंच प्रोत्साहन दिलं पाहिजे. त्यामुळे काय होईल की त्यांच्या यशाचा मार्ग सुकर होईल. आणखी एक गोष्ट करण्यासारखी आहे ती म्हणजे आपण आपल्या समाजामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला जेव्हा कोणी स्त्रिया यशस्वी झालेल्या बघू किंवा त्यांनी एखाद्या क्षेत्रामध्ये चांगलं योगदान दिलेलं दिसेल तेव्हा आपण अशा स्त्रियांचा सत्कार केला पाहिजे किंवा ते सेलिब्रेट केलं पाहिजे किंवा त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. यामुळे काय होईल की त्या स्त्रियांना प्रोत्साहन मिळेल आणि अधिकाधिक अशी कामगिरी करण्यासाठी त्या मोटिवेट होतील. चला तर मग आपण स्त्री पुरुष समानतेला प्रोत्साहन देऊया आणि एका अधिक समृद्ध समाजाच्या दिशेने वाटचाल करूया. धन्यवाद.
नमस्कार, मी साक्षी सावंत, राहणार मुंबई. काही दिवसापूर्वी सुखदाताईंनी मला अप्रोच केलं होतं आणि काही मला विषय दिले होते आणि त्यांनी असं सांगितलं की यातून एक विषय निवडून तुम्ही तुमचं वैयक्तिक मत मांडू शकता. विषय असे होते: फेमिनिझम, महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य, महिलांचे आरोग्य, मूळ व परंपरा. तर त्यातून मी मूळ व परंपरा हा विषय निवडला आणि या विषयावरती बोलायला मला खूप आवडेल. मुळं म्हणजेच काय, तर एखाद्या गोष्टीचा उगम किंवा पाया. आणि परंपरा, परंपरा म्हणजेच एका पिढीकडून दुसऱ्या दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित केलेले ज्ञान, रूढी, चालीरीती.
संस्कृती. सध्याचे जीवन हे धावपळीचे असल्यामुळे आपण आपली भारतीय संस्कृती विसरून मॉडर्न राहणं पसंत करतो. मॉडर्न राहणं हे काही वाईट नाही, तेही आपल्याला काळानुसार राहिलं पाहिजे. पण त्याचबरोबर आपण आपली संस्कृती देखील जपली पाहिजे. जशी आपण आपल्या आई वडिलांकडून मूळ व परंपरा याची शिकवण घेतली, तशीच शिकवण आपण देखील आपल्या मुलांना देऊ शकतो. आमच्या घरी जुन्या रूढी, रीतिरिवाज, चालीरीती, परंपरा या भारतीय संस्कृतीची जपणूक करतो. आम्ही सण उत्सव एकत्र येऊन साजरे करतो. त्यामुळे आमची मुले देखील आनंदी राहतात. म्हणून मला तुम्हाला एवढंच सांगावंसं वाटेल की तुम्हीही आपल्या भारतीय संस्कृतीची जपणूक करा, त्याचे महत्त्व आपल्या मुलांना पटवून द्या, तर ती आपल्या संस्कृतीचा वारसा पुढे नेतील. जर मुळं मजबूत असतील तर आपल्या आधुनिकतेची उंच भरारी आपण घेऊ शकतो.
नमस्कार, मी मृदुला कुलकर्णी. महाराष्ट्र राज्यातील पुणे या शहरातून माझे काही विचार मांडण्याचा मी प्रयत्न करीत आहे. तर आजचा विषय आहे स्त्री शक्ती आणि सक्षमीकरण. यंत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. म्हणजेच काय, तर जिथे स्त्रियांचा आदर केला जातो तिथे देवता वास करतात. तिच्यामध्ये घोड्याप्रमाणे शक्ती आणि हत्तीप्रमाणे धैर्य असते. तिचा वावर हा बागेतील फुलझाडांवर बागडणाऱ्या फुलपाखरांसारखा असतो. प्रत्येक नात्याची गोड गुंफण ती इंद्रधनुष्यासारखे विविध रंग भरून करत असते. म्हणून स्त्री शक्ती आणि सक्षमीकरण हे समाजाच्या हितासाठी, कुटुंबासाठी खूप महत्त्वाचे आहे. म्हणून योग्य संधी मिळवून ती समाजामध्ये, कुटुंबामध्ये स्वतःचं नाव रोवते. उपजतच तिला सगळ्यांसोबत राहून सर्वांना सामावून घेण्याची सवय असते. यासाठी तिने घराबाहेर जाऊन सर्व करावं असं काही नाही, तर ती घरातून, व्यवसायातून, नोकरीतून ती तिचे उत्तम संस्कारांचे बीज रोवू शकते. आज जगभरामध्ये स्त्रिया काही ना काही कार्यक्षेत्रामध्ये आपला सहभाग करताना दिसतात आणि त्यांना यश देखील मिळतं. तरी देखील कित्येकदा असंही होतं की आयुष्यात अडीअडचणी आणि आव्हानांचाही सामना करावा लागतो. पण जर आयुष्यात नेहमी सुख आणि आनंद यासारख्या इंद्रधनुष्यांच्या छटा येऊ लागल्या तर त्यांच्याकडे पाहण्याचा देखील आपल्याला कंटाळा येऊ लागेल. म्हणून चढ उतारामधूनच नवीन कार्यास गती मिळू शकते. तरी देखील आज समाजामध्ये ती समान वेळ आणि समान काम करून देखील त्या बदली तिला कमी मोबदला दिला जातो. म्हणून समाजामध्ये स्त्री आणि पुरुष दोघांनाही समान सन्मान आणि संधी उपलब्ध करून द्यायला हव्यात आणि त्यामुळे त्या पुढच्या पिढीला आत्मविश्वास आणि प्रेरणा देऊ शकतील आणि त्यामुळे देशाचा विकास हा जलद होऊ शकेल. म्हणून स्त्रीला स्वतःचे योग्य असे निर्णय कुटुंबाच्या आणि समाजाच्या हितासाठी घेता येणं म्हणजे सक्षमीकरण होय, असं मला वाटतं. धन्यवाद.
नमस्कार, मी वैशाली, राहणार मुंबई. काही दिवसांपूर्वी सुखदाताई यांनी मला अप्रोच केले होते आणि काही वेगवेगळे विषय दिले होते. मी त्यामधील महिलांचे आरोग्य हा विषय निवडला आणि या विषयावरती बोलायला मला खूप आवडेल. तर मंडळी, आपण सर्वत्र पाहत आलो की पुरुषांच्या तुलनेत महिलांच्या आरोग्याविषयी चर्चा सर्वत्र जास्त होत असते. याचे कारण म्हणजे घरातील जबाबदाऱ्या, मुलांना चांगल्या आरोग्यविषयक चांगल्या सवयी लावणे इत्यादी बाबतीत तिचा मोलाचा वाटा असतो. आणि म्हणूनच महिला या आरोग्य संपन्न असतील तर त्या आपल्या कुटुंबाकडे, मुलाकडे लक्ष देऊन एक आरोग्य पिढी, सुदृढ आरोग्य पिढी निर्माण करू शकतील. एक महत्त्वाचे म्हणजे गृहिणी या स्वतःच्या आरोग्याकडे नीट लक्ष देत नाहीत. घरातील जबाबदारी पार पाडत असताना त्या स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात, वेळेवर जेवण जेवत नाहीत. त्यामुळे त्यांना अनेक आजारांना सामोरे जावे लागते. मी आधी तेच करत होते, पण एक ठराविक वय झाल्यानंतर आपल्याला ते जाणवू लागते. संतुलित आहाराबरोबरच पुरेशी झोप घेतली पाहिजे. मासिक पाळीमध्ये स्त्रियांनी स्वच्छता ठेवली पाहिजे, वेळोवेळी तपासण्या केल्या पाहिजेत. शारीरिक आरोग्याबरोबरच मानसिक आरोग्यही तितकेच महत्त्वाचे आहे. मानसिक आरोग्यासाठी महिलांनी व्यायाम, योग, ध्यान इत्यादी केले पाहिजे. त्यामुळे त्यांचे मन आणि शरीर दोन्हीही निरोगी राहू शकते. शेवटी मी एवढे सांगू इच्छिते की निरोगी महिला म्हणजेच निरोगी कुटुंब आणि निरोगी समाज.
या सर्व महिलांच्या मतांमध्ये एक गोष्ट स्पष्ट जाणवली, ते म्हणजे आजची स्त्री आत्मविश्वासाने जगतीये, आपल्या मेहनतीने उभी आहे. ती आर्थिकदृष्ट्या स्वावलंबनाचं महत्त्व ओळखते. फेमिनिझमचा खरा अर्थ समानतेतला सन्मान असा बघते. आपल्या आरोग्याला जपणं ही गरज आहे हे स्वीकारते आणि आधुनिक जगात आपल्या संस्कृती आणि मुळांशी जोडलेली राहते. प्रत्येक मत वेगळं होतं, पण यामध्ये एक भावना मात्र समान होती. स्वतःला घडवताना घर, समाज आणि संस्कृतीचं संतुलन राखणं. या विषयावर तुमचे जर काही विचार असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लक्षात ठेवा, प्रत्येक स्त्रीमध्ये देवीचं रूप आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.